नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 23 मे 2025. शेतमाल गहू आवक 10 क्विंटल जाते 2189, कमीत कमी 2251, सरसंद्र 2371, जास्तीत जास्त 2606 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 68 क्विंटल, कमीत कमी 1651, सरसंद्र 2334, जास्तीत जास्त 2951 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2291 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 504 क्विंटल, कमीत कमी 5286, सरसंद्राई 5474, जास्तीत जास्त दर 5601 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 162 क्विंटल, कमीत कमी 5751, सरसंद्राई 6596, जास्तीत जास्त दर 6786 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते 15 आवक 95 क्विंटल, कमीत कमी 6451, सरसंद्राई 6557, जास्तीत जास्त 6664 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 3 क्विंटल, कमीत कमी 7291 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5101, सरसंद्राई 5551, जास्तीत जास्त 6101 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 97 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्राई 4897, जास्तीत जास्त 5725 रुपये क्विंटल. शेतमाल तील आवक 3 क्विंटल, कमीत कमी 9267, सरसंद्राई 9309, जास्तीत जास्त 9352 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 47 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्राई 2200, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 1019 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी 3984, सरसंद्राई 4128, जास्तीत जास्त 4284 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.